सामान्य काळातील 18वा रविवार, 3 ऑगस्ट 2025. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोकसमुदायातील कोणा एकाने त्याला म्हटले, गुरुजी, मला माझा वतनाचा वाटा देण्यास माझ्या भावाला सांगा. तो त्याला म्हणाला, गृहस्था, मला तुम्हावर न्यायाधीश किंवा वाटणी करणारा कोणी नेमेल? आणखी त्याने त्यांना म्हटले, सांभाळा, सर्व प्रकारच्या लोभापासून दूर राहा, कारण कोणाजवळ पुष्कळ संपत्ती असली तर ती त्याचे जीवन होते असे नाही. त्याने त्यास एक दाखला सांगितला. कोणा एका धनवान मनुष्याच्या जमिनीला फार पीक आले. तेव्हा त्याने आपल्या मनात असा विचार केला की, मी काय करू, कारण माझे उत्पन्न साठवावयास मला जागा नाही. मग त्याने म्हटले, मी असे करीन, मी आपली कोठारे मोठी बांधीन आणि तेथे मी आपले सर्व धान्य आणि माल साठवीन. मग मी आपल्या जीवाला म्हणेन, हे जीवा, तुला पुष्कळ वर्षे पुरेल इतका माल ठेवलेला आहे. विसावा घे, खा, पी, आनंद कर. परंतु देवाने त्याला म्हटले, अरे मूर्खा, आज रात्री तुझा जीव मागितला जाईल. मग जे काही तू सिद्ध केले आहे ते कोणाचे होईल? जो कोणी स्वतःसाठी द्रव्य संचय करतो आणि देवाविषयक बाबतीत धनवान नाही तो तसाच आहे. मनन. जीवनाचे नश्वर रूप व परमेश्वराचे अनंत स्वरूप. एकाने कष्ट करायचे, परंतु त्याचा उपभोग दुसऱ्याने घ्यायचा, हे निरर्थकाचे उदाहरण असे आहे. पहिल्या वाचनाचा गाभा आहे. भेदभावाचे जीवन टाळून वरच्या जगाचा ध्यास घेणे, ख्रिस्तात रुजणे आणि आत्मकेंद्रित जीवनाचा त्याग केला तर आपल्याला परमेश्वर पित्याच्या उजवीकडे बसलेला ख्रिस्त अनुभवता येईल, असा दुसऱ्या वाचनाचा सार आहे. मानवी जीवन क्षणभंगूर आहे, परंतु माणूस अनंतकाल येथे राहणार आहे अशा अभिवार्ता ह्या जगात वावरतो. प्रभू येशू ख्रिस्त शुभवर्तमानातील श्रीमंत मूर्खाच्या दृष्टांताद्वारे स्पष्ट करतो. श्रीमंत हौस व मजा करण्याच्या विचारात असेल, पण त्याला आज प्रभूने बोलावले तर? आपण ह्या जगातील प्रवासी आहोत, रहिवाशी नाहीत, ह्याची आपणाला जाणीव आहे का?